लबाड लांडगा 2 वर्षाच्या चिमुकल्याची करत होता शिकार. पुढे वडिलांनी जे केले ते पाहून बसेल धक्का. चॅनेलवर नवीन असाल तर NM न्यूजला सबस्क्राईब करा. बाप हा बाप असतो. आईचे गोडवे आपण अनेकदा ऐकतो, पण वडिलांविषयी फारसे बोलले जात नाही. वडिलांची माया ही जगावेगळी असते. परिस्थिती कशी असो, मुलांसाठी झटतो तो बाप असतो. वडील मुलांच्या नात्यातील गोडवा जपणारे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. सध्या असाच व्हिडिओ चांगलाच चर्चेत आहे. थोडं खरचटलं तर आपण आई ग असं म्हणतो, तेच एखाद्या मोठ्या संकटात आपल्या तोंडातून बापरे असेच उच्चार निघतात. परिस्थिती कोणतीही असू देत, वडिलांचं छप्पर असेल तर कोणत्याही संकटावर मात करता येते. एका 2 वर्षाच्या मुलावर लांडग्यानं हल्ला केल्यानंतर वडिलांनी त्याला कसं वाचवलं याचा थरार या व्हिडिओमध्ये पाहायला मिळाला. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक व्यक्ती घरासमोर पार्क केलेल्या कारमध्ये काहीतरी काम करत आहे. तिथेच बाजूला एक लहान बाळ उभं असलेलं व्हिडिओमध्ये दिसत आहे. घराबाहेर एकदम शांत वातावरण दिसत आहे. त्याचवेळी अचानक एक लांडगा त्या ठिकाणी येतो आणि आजूबाजूचा अंदाज घेत लहान बाळावर हल्ला करतो. या हल्ल्यात लहान बाळ खाली पडतं आणि लांडगा त्याला फरफटत घेऊन जाऊ लागतो. यावेळी बाळाचा रडण्याचा आवाज ऐकून व्यक्ती बाहेर येतो आणि लांडग्याच्या तावडीतून बाळाला आपल्याकडे घेतो. त्यानंतरही हा लांडगा व्यक्तीच्या दिशेने येताना दिसत आहे. यावेळी चिमुकल्याच्या वडिलांनी दगड मारून लांडग्याला पळवून लावलं. वडिलांनी जर वेळीच बाळाला वाचवलं नसतं तर लांडग्यानं बाळाला जखमी केलं असतं.